नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. मित्र हो, आजच्या व्हिडिओला प्रारंभ करण्यापूर्वी अनालायझरच्या वतीनं एक संदेश द्यायचा आहे, तो नक्की ऐकून घ्या. राष्ट्र उभारलं पाहिजे, राष्ट्र घडलं पाहिजे असं प्रत्येकाला वाटत असतं आणि त्यासाठी आपल्या प्रत्येकाचं योगदान द्यावं लागतं. हे योगदान काय आहे? जेव्हा दर 5 वर्षांनी आपली निवडणूक येते, ती राज्याची असो की देशाची, त्यावेळी मतदान करणे आपला हक्क आहे, अधिकार आहे आणि कर्तव्य सुद्धा. यावेळी एकट्यानं मतदान करून मी केलंय असं नाही सांगायचं आहे. यावेळी परिवारासह सगळ्यांनी मतदान करायचं आहे. आपल्या आजूबाजूच्या माणसाला सुद्धा मतदान करायला लावायचं आहे, कारण याच मतदानातून आपल्या स्वप्नातला भारत घडणार आहे. तेव्हा मतदान करण्यासाठी सगळेच सज्ज राहा, एवढीच अनालायझरची विनंती आहे. तेव्हा सगळ्यांनी मतदानाला जायचं एवढं लक्षात ठेवा. आपण एकटं नाही, सगळ्यांनी मिळून जायचं आहे. मतदानाला जाण्यापूर्वी आपल्याला बऱ्याच गोष्टींची उजळणी मनात करावी लागते आणि त्यापैकीचे बरेचसे विषय आपण मांडत आलेलो आहोत. या विषयाला मांडण्यापूर्वी अजून एक, भाऊ तोरसेकरांच्या चॅनलला 4 वर्ष पूर्ण झाली, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि जे यश त्यांनी मिळवलंय ते खरोखरच सगळ्यांसाठी मार्गदर्शक. उद्धव ठाकरे आपला आजचा विषय, म्हणजे 2 विषय झाले आणि उगाच आपण नव्या विषयाकडे जायला नको म्हणून, म्हणजे लांबायला नको म्हणून. उद्धव ठाकरेंच्या आयुष्यामध्ये काय काय वाक्य त्यांच्या समोर येतील सांगता येत नाही, अर्थात ती त्यांचीच असतात. उद्धव ठाकरेंनी एक वाक्य बोललंय, लोकसत्तानं ती बातमी छापली आहे म्हणून मी तुम्हाला ती दाखवतोय, बघून घ्या. लोकसत्ताची ती बातमी आहे. लोकसत्तानं आपल्या बातमीत असं म्हटलंय की उद्धव ठाकरे असं म्हणतात की मी हिंदुत्व सोडलं असेल याचं एक तरी उदाहरण दाखवा, मी घरी बसेन. आता उद्धव ठाकरेंनी हिंदुत्व सोडलं असल्याचं एक तरी उदाहरण दाखवायचं आणि मग मी घरी बसेन असं जे उद्धव ठाकरेंचं म्हणणं आहे, त्याच्यातल्या मी घरी बसेन या शब्दावर माझा आक्षेप आहे. घरी बसेन, घरी बसेन म्हणजे काय? कधी बाहेर पडले होते? कधी बाहेर पडले होते? हातात मुख्यमंत्री पद असताना सुद्धा घरी बसून होते, अगदी घरीच बसून होते, घरी बसून कारभार केला होता. माझं कुटुंब माझी जबाबदारी असं त्यांनी धोरण स्वीकारलेलं होतं. म्हणजे माझं कुटुंब जे आहे 4 माणसांचं, 5 माणसांचं, तेवढी ती माझी जबाबदारी, बाकी तुमचं कुटुंब तुमची जबाबदारी, माझे कुटुंब माझी जबाबदारी, असं धोरण स्वीकारलं होतं. ते मोदींना म्हणाले होते की असा मेरा परिवार म्हणून नाही भागत, आपली जबाबदारी पण घ्यावी लागते. परिवार म्हटलं की जबाबदारी येतेच, हे तुमच्यावरून सगळ्या जगांना ठाऊक आहे. आणि मोदींनी परिवार म्हणजे देश परिवार असं सांगितलंय. जाऊ द्या, त्या भानगडीत नाही पडायचं आपल्याला. पण उद्धव ठाकरे घरी बसून काम करत होते हे स्वतः उद्धव ठाकरे सांगत होते, संजय राऊत सांगत होते. संजय राऊत काय सांगत होते ते ऐका.
असं आहे की आपण घराबाहेर पडला नाहीत, आपण मंत्रालयात गेला नाहीत, आपण त्यांना भेटला नाहीत.
आणि तरीसुद्धा
आता संजय राऊतांच्या सांगण्यानंतर उद्धव ठाकरेंनी हे वाक्य किती वेळा बोललंय ते अगदी नीट व्यवस्थित ऐका. ऐका,
मी कोण होतो? मी एकटा काय का बरं, मी तर घराच्या बाहेरही पडत नव्हतो, कारण घराबाहेर पडायचं नाही हेच मी लोकांना सांगत होतो. तरीसुद्धा घराबाहेर न पडता सुद्धा.
ऐकलं? म्हणजे उद्धव ठाकरे घरीच बसून होते हे आपल्याला कळतं की नाही? मग कशाला वेगळा दावा करायचा? एक तरी उदाहरण दाखवा. मी घरी बसेन, मी घरी बसेन. घरी बसलेल्या माणसांनी पुन्हा एकदा घरी बसेन म्हणायचं नसतं. ते फडणवीस म्हणायचे मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. तसं मी पुन्हा बसेन, मी पुन्हा बसेन, मी घरीच बसेन असं झालं ना हे. म्हणजे मी पुन्हा येईन आणि मी घरीच बसेन, दोन्ही वाक्य तशीच हास्यास्पद झाली पाहिजेत फडणवीसांच्या वरती विनोद करायचा असेल तर. बरं, दुसऱ्या मुद्द्यावर आपण जाऊया. म्हणजे पहिला मुद्दा तुम्ही घरीच बसून होतात ते काही वेगळे केलेलं नाही. दुसऱ्या मुद्द्यावर आपण जाऊया. एक तरी उदाहरण दाखवा असं ते म्हणाले हिंदुत्व सोडल्याचं. मी उद्धव ठाकरेंना त्यांच्या हिंदुत्वाविषयीचे काही मुद्दे दाखवतो आहे. उद्धव ठाकरे जेव्हा लोकांना भेटायला जातात तेव्हा कोणत्या घोषणा दिल्या जातात? म्हणजे आधी कोणत्या घोषणा दिल्या जायच्या? ठाकरे आले की एक ठरलेली घोषणा असायची, कोण आला रे कोण आला, हिंदुत्वाचा महाराष्ट्राचा वाघ आला. कोण आला रे कोण आला, महाराष्ट्राचा वाघ आला. जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा असायच्या. आता उद्धव ठाकरे आल्यावर कोणत्या घोषणा दिल्या जातात? अल्लाहू अकबरच्या. ऐका, पाहिलं? हे सगळं असं आहे मंडळी, म्हणजे एक उदाहरण नाही, मी असे अनेक उदाहरणं दाखवणार आहे, एका उदाहरणावर भागायचं नाही. मध्ये उद्धव ठाकरेंच्या कार्यकर्त्यांनी अजानची स्पर्धा घेतली होती आणि त्यात एक मिठास आहे असं सांगितलं होतं. जरा तेही ऐकून घ्या.
अजान जब भी सुनते हैं तो अजान की आवाज़ में इतनी मिठास रहती है, वो मिठास सुनकर लगते है कि ये अजान है, ये कितने घंटे में वापस चलेगी और कितने घंटे के बाद हम लोग सुनेंगे।
झालं, दुसरं उदाहरण झालं. आता मी तिसरं उदाहरण देतो. उद्धव ठाकरे म्हणाले होते माझं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही. होय, मी म्हणालोय माझं हिंदुत्व शेंडी जानव्याचं नाही. हे तिसरं उदाहरण.
चौथं उदाहरण द्यावं लागेल, आणखी उदाहरण द्यावी लागतील, आणखी उदाहरण द्यावी लागतील. म्हणजे चौथं उदाहरण सांगतो, औरंगजेबाचं कौतुक केलं होतं उद्धव ठाकरेंनी, औरंगजेब कसा ग्रेट आहे वगैरे, तो व्हिडिओ काही मी दाखवत बसत नाही, पण औरंगजेबाचं कौतुक केलं होतं हे तुम्हाला माहित असावं. पाचवं उदाहरण दाखवतो, हिंदुत्वाला बेसुमार शिव्या घालणाऱ्या सुषमा अंधारे, त्यांची काही वाक्य ऐकवली पाहिजेत आणि त्यांची वाक्य ऐकवल्यानंतर आणखी काही दाखवतोय.
मला रामासारखा नवरा काही परवडत नाही. 7 महिन्याच्या गरोदर सीतामाईला जो जंगलात सोडून देतो असा नवरा कुणाला चालेल जो गरोदर बायकोला जंगलात सोडून देईल आणि एका क्ष माणसाच्या सांगण्यावरून बायकोवरती संशय घेईल की 14 वर्ष सीता तिकडे एकटी होती, परंतु काय अशी शंका कधी सीतेच्या मनात आली नसेल का? राम राम, काय मला एकटीलाच विचारता बरं सारखं सारखं की 14 वर्ष तिकडे होतीस, एकटी होतीस. अहो राम राम, 14 वर्ष मी इकडं लंकेत असताना तुम्ही पण तिकडं जंगलात शबरीसोबत उष्टे बोरं खात फिरतच होतात की. मग तुमचं काही कुठं हमने तुमको देखा तुमने हमको देखा, रामराव कुछ हुआ की नहीं? सीता प्रश्नच विचारत नाही. किंबहुना स्त्रियांनी प्रश्न विचारू नये याचं एक सूचक संकेत या सगळ्या महाकाव्यात दडलेला असतो. शूद्रांपेक्षा सुद्धा अतिशूद्रांची वागणूक देण्याचा जो रिवाज त्या रामाने घालून दिला तो राम आम्ही मानणार नाही. ते रिडल्स इन हिंदुइझम मध्ये सांगितलं. मी कृष्णाला मानणार नाही. काय करायचं कृष्ण? बायकांची कपडे पळवायचा, बायका आंघोळीला बसल्या तर त्यांना चोरून बघायचा, बायका कुठे काही बाजार बिजारला गेला तर त्यांना छेडायचा. आणि
बघितलं, पटलंय? या सुषमा अंधारे आता उद्धव ठाकरेंच्या स्टार प्रचारक आहेत. यादीत त्यांचं नाव 24व्या स्थानावर आहे. 40 योद्ध्यांच्या यादीत 24व्या क्रमांकाच्या योद्ध्या आहेत. त्या त्यांच्या उपनेत्या आहेत. त्यांच्यासाठी ते वाटेल ते काम करतात. म्हणजे सुषमा अंधारेंना हिंदुत्व मान्य नव्हतं, यांनी स्वीकारलं. शेंडी जानव्याचं हिंदुत्व त्यांना मान्य नाही, त्यांनी स्वीकारलं. अल्लाहू अकबरच्या घोषणा दिल्या जातात, औरंगजेबाचं कौतुक करतात, अजानची स्पर्धा घेतात. हे एवढं सगळं होत असतानाही उद्धव ठाकरेंना पुन्हा घरी बसण्यासाठीची आणखी कोणती उदाहरणं पाहिजे? बरं ते जाऊ दे, त्याच्या पुढे जरा जाऊया. माझा तिसरा मुद्दा आहे, काहीही म्हटला तरी तुम्ही ते पार पाडत नाही त्याचा विश्वास आमच्या मनामध्ये आहे. म्हणजे आम्ही म्हणलो म्हणून तुम्ही घरी बसणार असं होणार नाही. त्याचं कारण असं आहे, उद्धव ठाकरेंनी याआधी एक घोषणा केली होती, आठवतंय? मी मातोश्रीचा त्याग करतोय, सोडून देतोय, आणि त्यासोबत फेसबुक लाईव्ह करून सांगितलं होतं माझं विधान परिषदेचं सदस्यत्व सुद्धा सोडतोय. आठवत नसेल तर बघून घ्या.
जसं मी माझ्या मुख्यमंत्रीपदाचा आज राजीनामा देतोय, त्याचप्रमाणे मी माझ्या विधान परिषद सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा देतो आहे, कारण मी
ऐकलं? वर्षाचा त्याग, आठवलं सगळं? हे त्याग करणं सगळं आठवलं असेल तर बघा तुम्ही. म्हणजे सोडलंय का विधान परिषदेचं सदस्यत्व? सोडलंय नाही ना? म्हणजे तुम्ही म्हटलेलं करत नाहीत हा विश्वासही आमच्या मनामध्ये आहे. तुम्ही सांगितलेलं करत नाही, त्यामुळं तुम्ही पुरावे दाखवून सुद्धा घरी बसणार नाहीत हेही आम्हाला ठाऊक आहे. आणि घरी बसणार घरी बसणार म्हणजे वेगळं काही करणार नाहीत, जे आता करताय तेच करणार आहात हेही आम्हाला ठाऊक आहे. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.